नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 18 जून 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 152 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 5799 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 5500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. 46 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5900. त्यानंतर पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. 25 क्विंटल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6441 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर भोकर, कमीत कमी दर 5950, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6120 रुपये, तर सर्वसाधारण दर 6035 रुपये. त्यानंतर मुदखेड, 1 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6000. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर 192 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6450, तर सर्वसाधारण दर 6150. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली होती 1113 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6575. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव. कमीत कमी दर 4900 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5161 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली. आवक आलेली होती लाल तुरीची 49 क्विंटलची. कमीत कमी दर 5750 रुपये, जास्तीत जास्त दर 6460, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर. आवक आलेली होती लाल तुरीची 1350 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700, तर सर्वसाधारण दर 6575. त्यानंतर बाजार समिती वाशिम. आवक आलेली होती मित्रांनो लाल तुरीची 900 क्विंटलची. कमीत कमी दर 5980 रुपये, जास्तीत जास्त दर 6630, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर बाजार समिती चाळीसगाव तूर लाल 39 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 5966 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5900. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस. कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे 5905, जास्तीत जास्त दर 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6350.
त्यानंतर बाजार समिती आहे वणी. तूर लाल आवक आलेली होती 123 क्विंटलची. कमीत कमी दर 6170 रुपये, जास्तीत जास्त दर 6385, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. तूर लाल आवक आलेली होती 755 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6605, तर सर्वसाधारण दर 6425. त्यानंतर रावेर तूर लाल आवक आलेली होती 3 क्विंटल. कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5510, सर्वसाधारण दर 5000. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6250, तर सर्वसाधारण दर होते 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. तूर लाल आवक आलेली होती 270 क्विंटलची. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, तर सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर बाजार समिती नांदुरा 310 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6750, तर सर्वसाधारण दर 6535. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव. कमीत कमी दर 3001 रुपये, जास्तीत जास्त दर 6099 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5550. त्यानंतर पुढील बाजार समिती निलंगा. तूर लाल आवक आलेली होती 30 क्विंटलची. कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 6360 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती चाकूर आवक आलेली होती 5 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6252 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो 6511 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6338. त्यानंतर औराद शहाजानी 56 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6001 रुपये, जास्तीत जास्त दर 6451, सर्वसाधारण दर 6226. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6300, सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा. 32 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6350, सर्वसाधारण दर 6150. त्यानंतर कळंब, जिल्हा यवतमाळ कमीत कमी दर 6120, सर्वसाधारण दर 6175, तर जास्तीत जास्त दर 6230. त्यानंतर बाजार समिती दुधनी 1294 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 6800, सर्वसाधारण दर 6193. त्यानंतर शिरूर वैजापूर कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 6351, सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर किल्ले धारूर 3 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 5931 रुपये, जास्तीत जास्त दर 6200, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 210 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 5935 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6250, तर जास्तीत जास्त दर 6471. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी. आवक आलेली होती 217 क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6525, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर बाजार समिती शेवगाव भोदेगाव तूर पांढरी 3 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, सध्या बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती करमाळा तूर पांढरी 18 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर ६३०० रुपये, जास्तीत जास्त दर ६६००, सर्वसाधारण दर ६३००. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी आवक आलेली होती 2 क्विंटलची, कमीत कमी दर ५५०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ५७५० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर देखील ५७५०. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर पांढरी आवक आलेली होती 87 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त दर ६७०१, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६३५१. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी 20 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त दर ६३००, तर सर्वसाधारण दर ६२०० रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाची अपडेट. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजार भावामध्ये काल स्थिरता, तर काही ठिकाणचे 50 ते 100 रुपयांची वाढ तूर बाजार भावामध्ये बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील तूर बाजार भाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.